अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो आपोआपच अन्यायाविरुद्ध बंड करून उठेल. तुम्हाला आम्हाला गुलामीची जाणीव करून देणारे भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला, विचाराला प्रथमतः अभिवादन करते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व उपस्थित सर्वांना जय भीम. आज मी धम्मचक्र प्रवर्तन दिनाविषयी बोलणार आहे. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुवर्णवाणीतून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म स्वीकारला. त्यामुळे लाखो लोकांच्या जीवनाचं सोनं झालं. या महान मानवाच्या श्रमाने उपेक्षित अन्याय अज्ञानी मान समाजाला खऱ्या अर्थानं जगाचं दर्शन झालं. माणसाला माणूसपण मिळालं. स्वाभिमानानं आणि उन्नत माथ्यानं जगण्याचा मार्ग मिळाला. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा महान संदेश दिला. त्यामुळं सर्व माणसे अज्ञान व अंधकारातून बाहेर पडली. शिक्षणरूपी वाघिणीचं दूध पिल्यानं ती गुरगुरायला लागली. शेळी होऊन शंभर वर्ष जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगण्याचं सामर्थ्य आपल्याला लाभलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड, जातीयता, विषमतेत ग्रासलेल्या माणसाला माणूसपण नाकारणारा धर्म याच दिवशी त्यागून स्वातंत्र्यता, बंधुता व न्याय यांचा पुरस्कार करणारा तथागत गौतम बुद्धांचा धम्म स्वीकारून लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा देऊन रक्तहीन क्रांती घडवून आणली. प्रगतीचा रथ आपल्याला दिला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी हा प्रगतीचा रथ इथपर्यंत आणला आहे, तो पुढे न्या अथवा आहे तिथेच ठेवा, पण त्याला मागे मात्र ओढू नका. जाता जाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणाविषयीच्या विचाराबद्दल बोलेल. फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नाही, फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नाही, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. जसे जेवतान जेवल्यावर होणारं समाधान तात्पुरतं असतं, या उलट शिक्षणामुळे मिळणारी ज्ञानाची शिदोरी आयुष्यभर पुरते. पोटाची भूक भागवावीच, पण एक पाऊल पुढे टाकून माणसाने शिक्षण घेऊन बुद्धीची भूकही भागवावी. ज्याप्रमाणे माणूस उपासमारीनं अशक्त होतो, तसा तो शिक्षणाअभावी जिवंतपणी दुसऱ्याचा गुलाम होतो. म्हणून कुणा सुख मागावे, कुणा सुख मागावे, कुणा दुःख सांगावे.
तिन्ही ऋतूंचे तडाखे मूक सोसावे, अशा काळी झिजवून आपली काया, अशा काळी झिजवून आपली काया, जगी झाली त्यांची किमया, तोची माझा भीमराया, भीमराया, भीमराया.